खाणं नाही गिळणं. हा काय? हा guys, good morning, welcome to my new blog.
काय?
तर गाईज, दररोजच्या प्रमाणे bagheera फिरवायला आलेलो आहे. मस्तपैकी व्ह्यू. चला फिरवतो. आज कामं भरपूर आहेत, सर्वात महत्त्वाची आहेत कॅम्प्युटर 3 शिफ्ट करायचं आहे. बघूया कसं कसं काय काय होतं आहे. साहेबांना फिरवून पटकन जाऊन त्या तयारीला लागलं पाहिजे पॅकअपच्या. चला, 9:15 वाजलेले आहेत. काय चाललंय? फराळाचं. बर, आज शाबू खिचडी पप्पा बनवत आहेत. मम्मी आणि वहिनी गेलेले आहेत रानात. तोच तर आमचा बंगिंग ताई इथं पसरलेला आहे दादाच्या रूममध्ये. हा
फ्रीज म्हणलं थंड होत नाही, गॅस संपलेला असं वाटतं.
बहुतेक विचारलं पाहिजे वाढीव का माहिती.
आता विचारायला पाहिजे गॅस, गॅस कोण भरतं, कसं काय करत.
आता आज दोन्ही काम करू एकदमच. मम्मीने वहिनी गेलेत रानात इकडं खाली. चला आवरू पटापटा. सामान तर बेडवर काढलेलंच आहे, PC सगळं आहे इकडे बघू शकता. चला आवरू, मंत्री करू, जेवण जाऊ. चला आवरा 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 आवरा. मिक्सअप केलं की ते पटकन खातं. लांब लांब जरा फेक म्हणजे ते गिळणं, खाणं नाही गिळणं.
त्याचं खाणं म्हणजे कसलं बाई.
हा काय? हा कंट्रोल तर कर.
काय हा?
बचकन अर्धा खाल्ला जाईल देशाचं.
त्याला टाकलं त्यातून खात आले.
बाकी
काय होतंय? काय झालं? काय काय झालं?
bagheeraला जे अर्धा वडा दिलता ते तिनं त्यातला अर्धा खाल्ला.
एक वडा
वा,
अरे चष्मा कुठे ठेवला मी रे?
नेलता मी, त्याला अर्धा घातला.
तिकडेच असेल की.
इथे ठेवला का बघ?
का
चष्मा का विसरला म्हणून म्हणलं.
विसरला? आहे की इथं.
आता जेवताना काय असू दे, त्याला काय होते बरं.
चला जेवूया. हे मम्मीचं जरा नवलच झालं.
कांदा नाही का?
bagheeraचं जे आहे ते तेवढं त्यातला अर्धा.
दादाने कधी काय आणलं?
आश्चर्यकारक मम्मीने केलेलं आहे आज.
अरे एक वडा नेलता, त्याला अर्धा घातला, जाऊ अर्धा वडा
वा,
बरं, चष्मा
वान टाका जाऊ.
पप्पाने खाल्ला असेल आता.
चष्मा चष्मा
बाई सारखा कालवात ग बसा.
हे आलं ते सर.
चष्मा किती बस.
आज आहे भोपळ्याची भाजी, वरण डाळ,
हे द्या पप्पाकडं मुळा,
कांदा, मुळा, लय काय काय चिरलेलं आहे.
पप्पाकडे द्या.
हे माझ्यासाठी खास, हे माझ्यासाठी खास, हे माझ्यासाठी खास.
आणि इथं पेरू चाललेला आहे. आणि पेरू स्पेशल, आपलं वडा स्पेशल,
दादाने बटाटे भजी आणले का?
वडा वडा आणलेला आहे.
हा टाइम झाला.
चला खाऊया. दादाला मिस करते वहिनी, असं वाटत नाहीये खाण्यावरनं.
हे भजी घ्या, भजी घ्या, भजी.
आताच लक्ष खाण्यावरनं हटत ना वहिनीचं.
भाजी इकडे ठेवा. कुठे आहे भाजी?
आलेलं आहे. चला लवकर पटकन, 10 वाजून गेलेले, आम्हाला आवरायचं आहे. चलो
तिच्या
ओके, एवढीच का?
एवढं तिथं होते खिडकी होता ते.
बरं ठीक आहे, चला. तर गाईज बघू शकता शटर लावलेला आहे. पप्पा मोबाईलवर चालू आहे बोलणं. चला तर जबरदस्त उद्या ओपनिंग होणार आहे, बघू शकता. इकडे पण बंदच आहे आता.
नक्की सांगा, समोसे आणायचे का भजी आणायचे का बघा.
बघूया आता काय उद्या समजेल तुम्हाला काय आहे ते.
का ते तर मिरच्या आहे, त्या मिरच्याच करणार आहे.
चला जाऊ आता गाडीवर आपल्या. तर इथे गँग सगळे बसलेले आहेत. चला आता लवकर लवकर खाण्याची तयारी लागू. हे बघा निवांत बसलेले आहे. इथं संपूया. जर ब्लॉग्स तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर त्याले बाय गाईज.